बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यामधील गंगामसला गोदावरी नदीला पूर आल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही जणांच्या तर घरामध्ये पाणी घुसले. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही पावसाने जोर लावल्यामुळे गोदावरी नदी दुथडी वाहत असल्याने माजलगाव सिंदफणा धरणातील 11 दरवाजांमधून पाणी सोडण्यात आले. गंगामसलामधील खंडोबाचे अर्धे मंदिर पाण्याखाली गेले. तसेच चत्रभुज रावसाहेब मोरतळे आणि गणेश उत्तमराव सोळंके यांच्या घरात पूर्ण पाणी घुसले. यामध्ये त्यांचे खूप मोठे नुकसान झाले. तसेच गणेश पांडुरंग भोरपे यांच्या पूर्ण कापसाच्या शेतीमध्ये गोदावरीचे पाणी साचल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तरी संबंधित प्रशासनाने झालेल्या नुकसानाचे लवकरात लवकर पंचनामे करून संबंधितांना लवकरात लवकर मदत मिळावी अशी सर्व स्तरांवर मागणी होत आहे. बीड जिल्हा प्रतिनिधी भगवान सोळंके.